कोपरगाव नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025. 20 डिसेंबर 2025 रोजी झालेल्या मतदानाची आकडेवारी आलेली असून ती बघता कोपरगाव शहरातील एकूण मतदार संख्या 63,448, त्यामध्ये पुरुष 31,132 तर महिला 32,312 व इतर 4. तसेच झालेले मतदान पुरुष 21,972 तर महिला 21,274, इतर 1 असे एकूण 43,247 मतदान झाले. टक्केवारी 68.16% इतकी आहे. अशा प्रकारे निवडणूक निर्णय अधिकारी भारती सागरे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तहसीलदार महेश सावंत, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी मुख्याधिकारी सुहास जगताप यांनी झालेल्या मतदानाची पूर्ण माहिती दिली. SG न्यूजसाठी संतोष जाधव, कोपरगाव.
आज 20 डिसेंबर 2025 रोजी कोपरगाव नगर परिषदेसाठीचं मतदान शांततेत पार पडलं आहे. सर्व 69 मतदान केंद्रावर अतिशय शांततेमध्ये सर्व मतदारांनी त्यांच्या मतदानाचा हक्क नोंदवलेला आहे आणि मतदान संपताना जी प्राथमिक आकडेवारी मिळालेली आहे त्यानुसार मतदान हे एकूण 68.16% झालेलं आहे. ह्याच्यात VM 3वरून अंतिम आकडेवारी जाहीर होईलच, परंतु 68.16% मतदान झालेलं आहे. कोपरगाव नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025ची निवडणूक मतदान प्रक्रिया ही आज सकाळी 7:30 वाजता सर्व मतदान केंद्रावर विहित वेळेमध्ये शांततेत सुरू झालेली होती आणि दिवसभर अतिशय शांततेमध्ये सर्व मतदान केंद्रावर मतदान प्रक्रिया सुव्यवस्थितपणे पार पडलेली आहे. सर्व मतदारांनी आणि सर्व उमेदवारांनी, त्यांच्या प्रतिनिधींनी देखील अतिशय चांगल्या प्रकारचं सहकार्य सर्व ठिकाणी केलेलं आहे. अतिशय चोख बंदोबस्तामध्ये हा मतदानाचा दिवस पार पडलेला आहे आणि शेवटी 5:30 वाजता मतदान संपताना जी प्राथमिक आकडेवारी आमच्याकडे आलेली आहे त्यानुसार 68.16% मतदान झालेल्याचं दिसून येत आहे. यामध्ये अंतिम आकडेवारी VM 3नुसार डिक्लेअर होईलच, परंतु प्राथमिक माहितीनुसार 68.16% मतदान झालेलं आहे. उद्या याच ठिकाणी मतमोजणी होणार आहे.
आणि या मतमोजणीसाठी सर्व उमेदवार, सर्व प्रतिनिधी यांना सूचना आहे की मतदान मोजणीसाठी येताना आपले ओळखपत्र सोबत घेऊन यायचं आहे आणि विना ओळखपत्राचं पोलीस प्रशासन कोणालाही या ठिकाणी प्रवेश देणार नाही याची दक्षता घ्यावी. तसेच मतदान मोजणी कक्षामध्ये कोणालाही मोबाईल, पेजर, कॅल्क्युलेटर किंवा इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस, स्मार्ट वॉचेस हे सोबत आणता येणार नाहीत. त्यामुळे या वस्तू आपण आपल्या घरीच किंवा गाडीमध्ये ठेवून यावेत अशी सर्वांना सूचना आहे. इवन पेन सुद्धा आणण्याची आपल्याला आवश्यकता नाही. आमच्या ठिकाणी या ठिकाणी सर्व प्रतिनिधींना आम्ही पेन आणि कागद देण्याची देखील व्यवस्था करणार आहोत.